तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. Ambernath Jai Hind cooperative bank.
Karjat Posari येथे शिवसेना शिंदे गटाचा जाहीर मेळावा आणि पक्षप्रवेश सोहळा संपन्न झाला. यावेळी कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघातील दिग्गज नेत्यांसह हजारोंच्या संख्येने रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री तथा उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये शिवसेना शिंदे गटात प्रवेश करण्यात आलाय. या प्रसंगी बोलताना आमदार महेंद्र थोरवे यांच्या मतदारसंघातील ज्या ठिकाणी शिवधनुष्य बाणाची पहिली लढाई ही छत्रपती शिवाजी महाराज यांनी केली, त्या ठिकाणी जगातील पहिला धनुष्यबाण हाती घेतलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य दिव्य पुतळा आमदार महेंद्र थोरवे यांच्या मतदारसंघात साकारण्यात येणार व त्याकरिता मुख्यमंत्र्यांनी पंचवीस कोटींच्या निधीची मंजुरी दिल्याचे पालकमंत्री तथा उद्योगमंत्री उदय सामंत यांनी घोषित केले. कर्जत पोसरी येथे शिवसेना शिंदे गटाचा जाहीर मेळावा व पक्षप्रवेश सोहळा संपन्न झाला. यावेळी कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघातील दिग्गज नेते म्हणून ओळख असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्याध्यक्ष हनुमंत पिंगळे, खालापूर पंचायत समितीचे माजी सदस्य अक्षय पिंगळे, खालापूर पंचायत समितीचे माजी सभापती विश्वनाथ पाटील, खालापूर पंचायत समितीचे माजी सभापती एच आर पाटील, युवासेना रायगड जिल्हा चिटणीस निखिल पाटील, खरिवली खालापूर शाखा प्रमुख महेश पाटील, आम आदमी पार्टी रायगड जिल्हाध्यक्ष शेखर जांभळे या दिग्गज नेते व आजी माजी सरपंच, उपसरपंच यांच्यासह कार्यकर्ते यांचा हजारोंच्या संख्येने पक्षप्रवेश पार पडलाय. या प्रसंगी राज्याचे उद्योगमंत्री तथा रायगड जिल्हा पालकमंत्री उदय सामंत तसेच संसदरत्न खासदार श्रीरंग आप्पा बारणे, आमदार महेंद्र दळवी, आमदार भरत गोगावले, आमदार महेंद्र थोरवे उपस्थित होते. गणेश पवारसह शीतल मोरे, Metro News, कर्जत.
अब अपना खुद का घर पाइए सिर्फ जीरो डाउन पेमेंट पर. साथ में छह महीने तक कोई ई एम आई नहीं भरना है. है ना कमाल का ऑफर? तो आज ही संपर्क कीजिए Shankar Heights, nine zero zero four three five seven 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 two, seven two one nine seven one seven seven zero one. तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये C T scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, सी जी एच एस आहे, central government health scheme, plus E S I सीचे पेशंट्स जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.